आणि दुसरी बातमी ही याच पद्धतीची. ठाणे महापालिकेचा कचरा हा भिवंडी तालुक्यातील आतकोली गावाच्या हद्दीत टाकला जात असल्यानं आसपासच्या परिसरात असह्य दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे त्या परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे ठाण्यातल्या कचऱ्याच्या भिवंडीतल्या डम्पिंग विरोधात येत्या सोमवारी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघर्ष समितीने दिलाय. सध्या महापालिकांसमोर कचरा व्यवस्थापनाचा मोठा प्रश्न उभा राहिलाय. ठाणे महापालिकेला कचरा टाकण्यासाठी भिवंडीतल्या पडघ्याजवळच्या आतकोली गावाच्या परिसरात राज्य शासनानं चौतीस हेक्टर जागा दिली आहे.
सध्या सर्वच महानगरपालिकेकडे जर कोणता सर्वात मोठा प्रश्न असेल तर तो आहे डम्पिंग ग्राउंडचा. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जो कचरा आहे तो डंप करण्यासाठी भिवंडी तालुक्यातील पडघा पंचक्रोशीतील जे गावं आहेत, आतकोली गाव, या गावच्या हद्दीमध्ये जवळपास चौतीस हेक्टर जागेमध्ये हा जो कचरा आहे तो डंप करण्यासाठी आणला जात आहे. संघर्ष समितीकडून येत्या सोमवारीला भला भला मोठा जो आंदोलन आहे तो या डम्पिंगच्या विरोधात होणार आहे. प्रशासनाकडून ही जागा जी आहे जवळपास चौतीस हेक्टर जागा आपण या ठिकाणी बघू शकतो, हा पूर्ण खदान परिसर आहे आणि ही शासकीय जागा आहे आणि प्रशासनाने ठाणे महानगरपालिकेला जवळपास चौतीस हेक्टर जागा जी आहे ती या ठिकाणी डम्पिंगसाठी दिलेली आहे दिलेली आहे. ज्या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचा जो कचरा आहे तो संपूर्ण कचरा जो आहे तो या ठिकाणी आणून डंप केला जातो. आणि संघर्ष समितीकडून येत्या सोमवारी भला मोठा आंदोलन जो आहे या डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात करण्यात येणार आहे. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.
आणि